नमस्कार, मी प्रोफेसर Prafulla Chor, Gost PaisyaPanyachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज mutual fund, systematic investment plan म्हणजे SIP हे शब्द आपल्यासाठी काही नवीन राहिलेले नाहीत आणि जर आपल्याला आपले बचतीचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवणूक करायचे असेल तर म्युच्युअल फंडामध्ये SIP करणे हा आपल्यासमोर सर्वात महत्त्वाचा पर्याय हा आज झालेला आहे आणि खरंच तो एक उत्तम पर्याय आहे. पण म्युच्युअल फंड ही संकल्पना आपल्यासाठी पूर्णपणे नवीन असल्यामुळे बऱ्याच वेळा आपण त्या ठिकाणी गुंतवणूक करताना चुका ह्या करत असतो, कारण म्युच्युअल फंडाचे बाजारामध्ये भरपूर प्रकार उपलब्ध आहेत, जसे की equity fund, debt fund, large cap fund, small cap fund, mid cap fund, multi cap fund असे भरपूर फंडाचे प्रकार हे बाजारामध्ये आहेत. आणि ज्यावेळेस आपण आपल्या गुंतवणुकीसाठी या प्रकारांची निवड करतो त्यावेळेस आपला फार मोठा गोंधळ हा होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे कोणी म्युच्युअल फंडामध्ये प्रथम गुंतवणूक करत आहेत त्यासाठी एक उत्तम म्युच्युअल फंडाचा प्रकार हा पाहणार आहोत आणि त्या प्रकाराचे नाव आहे इंडेक्स फंड. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंडेक्स फंडाची व्यवस्थित इन डेप्थ माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रथम आपण इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहू. इंडेक्स म्युच्युअल फंड हा शब्द दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. पहिला शब्द म्हणजे इंडेक्स आणि दुसरा शब्द म्हणजे म्युच्युअल फंड. आता आपण इंडेक्स म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहू. भारताचा विचार केल्यास भारतामध्ये दोन महत्त्वाची स्टॉक एक्सचेंज आहे. पहिलं म्हणजे BSE Bombay stock exchange आणि दुसरं म्हणजे NSE national stock exchange. तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा जो इंडेक्स आहे त्याला आपण सेन्सेक्स म्हणतो आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा जो इंडेक्स आहे त्याला आपण निफ्टी म्हणतो. तसेच जर US मार्केटचा विचार केला तर USमध्ये नॅसडॅक आहे, डाव जोन्स आहे, असे प्रत्येक स्टॉक एक्सचेंजचा एक इंडेक्स असतो. आता आपण NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे उदाहरण पाहू. NSEला आत्ता सध्याचा विचार केल्यास 5 ते 5,500 लिस्टेड कंपन्या आहे आणि त्याच्यामध्ये सतत वाढी होत असते, कारण महिन्याला 5 ते 6 IPO येऊन यामध्ये सतत भरही पडत आहे. या कंपन्यांमध्ये रोजचे रोज चढ उतार हा होत असतो, म्हणजे काही कंपन्यांच्या शेअरच्या किमती वाढत असतात तर काही कंपन्यांच्या शेअरच्या किमती ह्या पडत असतात. पण पूर्ण मार्केटचा कल हा कोणत्या दिशेने आहे, म्हणजे चढत्या दिशेने आहे का उतरत्या दिशेने आहे हे समजण्यासाठी आपण NSEचा एक इंडेक्स बनवलेला आहे आणि त्या इंडेक्सला आपण निफ्टी म्हणतो.
या निफ्टीसाठी आपण मार्केट कॅपच्या हिशोबाने टॉपच्या 50 कंपन्या या निवडलेल्या आहेत, त्याला आपण निफ्टी 50 कंपन्या म्हणतो. या कंपन्यांचे मार्केट कॅपचा विचार करून त्याची एक संख्यात्मक किंमत काढलेली आहे आणि त्या किमतीलाच आपण निफ्टी म्हणतो. आज जर विचार केल्यास निफ्टीची किंमत ही 24,800च्या जवळपास आहे. याच्यापेक्षा जर ती किंमत वाढली तर आपण मार्केट हे बुलिश म्हणजे चढत्या साईडला आहे असे म्हणतो आणि याच्यापेक्षा जर किंमत कमी झाली तर मार्केट आपण बॅरिश म्हणजे उतरत्या साईडला आहे असे म्हणतो. आता आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहू.
मित्रांनो, आपल्याला.
म्युच्युअल फंड हा एका AMCs म्हणजे असेट मॅनेजमेंट कंपनीमार्फत चालवला जातो, त्यालाच आपण म्युच्युअल फंड कंपन्या म्हणतो. जसे की SBI AMC असेल किंवा HDFC AMC असेल. या कंपन्या काय करतात, अनेक लोकांचे म्हणजे गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र करतात आणि तो जमा झालेला पैसा हा एका प्रोफेशनल फंड मॅनेजरमार्फत योग्य ठिकाणी गुंतवणूक केला जातो. म्हणजे जो पैसा गुंतवणूक केला जातो तो एकतर इक्विटीमध्ये गुंतवला जातो, त्यानंतर कर्ज रोख्यामध्ये गुंतवला जातो किंवा बॉन्ड्स किंवा इतर सिक्युरिटीजमध्ये तो पैसा हा गुंतवला जात असतो. तर आपला इंडेक्स फंड हा पूर्णपणे इक्विटी म्युच्युअल फंडाचा प्रकार असल्यामुळे तो पैसा हा पूर्णपणे शेअर बाजारातच गुंतवला जात असतो. पण आपण जे शेअर घेतो ते एकाच कंपन्यांचे घेत नसून आपण वेगवेगळ्या कंपन्या एकत्र करून त्याचा एक चांगला पोर्टफोलिओ बनवतो आणि त्या सर्व कंपन्यांमध्ये आपले पैसे हे गुंतवत असतो. यालाच आपण म्हणतो म्युच्युअल फंड. आता आपण इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहू. इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे असा म्युच्युअल फंड तो कोणत्या ना कोणत्या इंडेक्सला कॉपी करतो. उदाहरणार्थ निफ्टी इंडेक्स फंड म्हणजे तो पूर्णपणे निफ्टीला कॉपी करतो. आता ही तुमच्यासमोर निफ्टीच्या पहिल्या 15 कंपन्यांची लिस्ट आहे. अशा 35 कंपन्या आणखी निफ्टीमध्ये आहेत आणि या प्रत्येक कंपनीसमोर आपण त्याचं निफ्टीमध्ये असलेलं वेटेज लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ HDFCचं निफ्टीमधलं वेटेज हे 14.14% आहे. त्याचप्रमाणे रिलायन्सचं वेटेज हे 10.80% आहे. आता निफ्टी इंडेक्स फंडाचा पैसा जो शेअर बाजारात गुंतवला जातो तो या 50च्या 50 कंपन्यांमध्ये गुंतवला जातो आणि त्या कंपनीचं निफ्टीमध्ये जेवढं वेटेज आहे तेवढ्या प्रमाणात तो पैसा हा गुंतवला जातो. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने निफ्टी इंडेक्स फंडात 100 रुपये गुंतवले तर त्याचे 14.14 रुपये हे जाणार आहेत HDFCमध्ये, त्याचे 10.80 रुपये हे जाणार आहेत रिलायन्समध्ये. तसेच सगळ्या 50 कंपन्यांमध्ये त्याचं जेवढं वेटेज आहे त्या प्रमाणात पैसे हे जाणार आहेत आणि त्याचे पूर्णपणे 100 रुपये हे या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले जातात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 100 रुपयात त्या व्यक्तीने पूर्णपणे निफ्टी हा विकत घेतलेला आहे. हे झाले एक उदाहरण. तसेच आणखीन मायक्रोकॅप 250 इंडेक्स फंड आहे. त्याचे पूर्ण पैसे ह्या मायक्रोकॅपचा जो पूर्ण इंडेक्स आहे त्याच्या पूर्णपणे कंपन्यात गुंतवले जातात. त्याचप्रमाणे निफ्टी नेक्स्ट 50 इंडेक्स फंड आहे, त्याचप्रमाणे स्मॉल कॅप इंडेक्स फंड आहे. असे भरपूर प्रकारचे फंड हे शेअर बाजारामध्ये सध्याला उपलब्ध आहेत. आता तुमचा एक प्रश्न असेल की या म्युच्युअल फंडामध्ये रिटर्न किती मिळतात. जर आपण निफ्टी इंडेक्स फंडाचा विचार केल्यास निफ्टी ज्या प्रमाणात वाढतो त्या प्रमाणात या म्युच्युअल फंडाचे रिटर्न्स हे मिळत असतात. मागील 5 वर्षाचा विचार केल्यास निफ्टी हा 25% CAGRने वाढलेला आहे. म्हणजेच निफ्टी इंडेक्स फंडाने आपल्याला 25% रिटर्न्स हे दिलेले आहेत. आता आपण इंडेक्स म्युच्युअल फंडाचे फायदे काय आहेत हे व्यवस्थित समजून पाहू. याचा पहिला फायदा आहे तो म्हणजे कमी एक्सपेन्स रेशो. एक्सपेन्स रेशो म्हणजे म्युच्युअल फंड कंपन्यांकडून आपल्याकडे जे काही चार्जेस आकारले जातात त्यालाच म्हणतात एक्सपेन्स रेशो. आणि इंडेक्स म्युच्युअल फंडाचा हा एक्सपेन्स रेशो अत्यंत कमी असतो. ॲव्हरेज तो 0.12 इतका कमी आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जो काही फंड मॅनेजर आहे त्याला जास्त रिसर्च करायची गरजच नसते, त्याला सरळ आपले पैसे हे 50 कंपन्यांमध्ये गुंतवायचे आहेत. याचा दुसरा फायदा जो आहे तो म्हणजे सहज निवड करणे. म्हणजे आपण पाहिले तर जर आपण निफ्टी इंडेक्स फंड घेतला तर सर्व कंपन्यांचे म्हणजे SBIचा असेल किंवा HDFCचे असेल त्याचे रिटर्न्स हे जवळपास सेमच असतात. कारण शेवटी तो पैसा जो गुंतवले जातात त्या सर्व म्युच्युअल फंड कंपन्या ह्या निफ्टीमध्येच गुंतवतात. त्यामुळे सर्व म्युच्युअल फंड कंपन्यांचे रिटर्न्स हे सेमच असल्यामुळे आपल्याला यामधून निवड करणे हे अत्यंत सोपे जाते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स म्युच्युअल फंड म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहिलेले आहे. हा एक नवीन गुंतवणूकदारांसाठी उत्तम फंड आहे. तर आजच आपल्या SIPची सुरुवात करून आपल्या गुंतवणुकीचा श्रीगणेशा करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि Gost PaisyaPanyachi या चॅनलवर जर तुम्ही प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.